Smart Ahmednagar News.
श्रीरामपूर मधील बंटी जहागीरदार गोळीबार प्रकरणातील दोन आरोपी अटकेत. दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे तीन पन्नास वाजता श्रीरामपूर शहरातील कब्रस्तान परिसरात अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञात इसमांनी गोळीबार केला. या घटनेत ते गंभीर जखमी झाल्यामुळे उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले अमीन गुलाब शेख हे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा एक ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन, एकशे नऊ, तीन पाच तसेच आर्म ॲक्ट कलम तीन ऑब्लिक पंचवीस अंतर्गत दोन अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच मृतदेहाचे शवविच्छेदन घाटी रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले आहे. पोलिसांची तीन पथके यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आलेली होती. रात्री उशिरा या गुन्ह्यातील दोन आरोपी ताब्यात घेतले आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून दोघांनाही सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपी नावे कृष्णा अरुण शिंगारे, वय तेवीस वर्षे, रवींद्र गौतम निकाळजे, वय तेवीस वर्षे. गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपींकडे सखोल विचारपूस करण्यात येत आहे. गुन्ह्यात वापरलेले शस्त्र आरोपींनी कुठून आणली, गुन्ह्याचा प्लॅन कसा केला, गुन्ह्यामध्ये अन्य कोणी आरोपी सामील आहेत किंवा कसे व गुन्हा करण्यामागे नेमके कारण काय, या बाबींचा पोलीस सखोल तपास करीत आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच सोशल मीडियावर देखील पोलिसांचे बारकाईने लक्ष असून कोणीही घटनेसंबंधाने आक्षेपार्ह वा आपत्तीजनक पोस्ट शेअर केल्यास वा घटनेबाबत कोणतीही चुकीची माहिती प्रसारित केल्यास किंवा अफवा पसरवल्यास त्यांच्यावर देखील पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल. सध्या श्रीरामपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. एस आर पी एफच्या दोन कंपन्या सुद्धा तैनात करण्यात आलेल्या आहे.
कोण विचार कोण विचारणार?
सर, श्रीराम श्रीरामपुरामध्ये काल जे हत्याकांड झालं, आता सध्या त्याच्यात काय स्टेटस आहे? आरोपी काय स्टेटस आहे? आरोपी अटक केले?
काल अ, दुपारी अ, श्रीरामपूर शहरामध्ये एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, बंटी जागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन अ, हल्लेखोरांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली. त्यांना शिफ्ट केलं. दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. अ, यामध्ये जे दोन अ, मुख्य आरोपी आहेत अ, त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच अ, रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी अ, कबूलही केलं आहे. हत्यारे आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का यावर सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या श्रीरामपूर शहरात शांतता आहे. तिथे S P, additional S P आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
त्यांच्या.
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, अ, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.
ज्याची हत्या झाली आहे त्याचे देखील काही पा- गुन्हेगारी पार्श्वभूमी?
त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत, ज्याचा हत्या झाली त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत.
जर्मन बॉम्ब जर्मन बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा हात असा.
अ, या संदर्भात अ, तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.